नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपण सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याची चाहूल सुरू झालेली आहे, तर काहीतरी प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त असं आपल्या आहारात हवं, तर आपण आज बनवतोय नाचणीचे लाडू. तर त्यासाठी आपण एक किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, एक किलो खजूर घेतलेलं आहे, पन्नास ग्रॅम बदाम, पन्नास ग्रॅम अक्रोड, दहा ग्रॅम काजू, वीस ग्रॅम आपण तीळ घेतले आहे, वीस ग्रॅम आपण मगज बी घेतलं आहे, दहा ग्रॅम आपण पंपकिन सीड म्हणजे लाल भोपळ्याचे बी घेतलेलं आहे आणि अर्धा किलो आपण साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला जाड बुडाची कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊ आणि बदाम सुरुवातीला आपण भाजून घेणार आहोत. तर आपण जे घटक घेतले आहे ते अतिशय पोषण मूल्यांनी युक्त आणि आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असे आहे. तुम्ही तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते घेऊ शकता, हे सगळं ऑप्शनल आहे. तर यामध्ये आता काजूसुद्धा आपण घालून घेतले आहे, अक्रोडसुद्धा घालून घेतले आहे. अक्रोड, काजू, बदाम यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम असतं, जे आपल्या हाडांसाठी, त्वचेसाठी, केसांसाठी आणि संपूर्ण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता यामध्ये आपण हे जे मगजबी आहे ते सुद्धा घालून घेतले आहे. मगजबीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर, प्रोटीन, मॅग्नेशियम, झिंक असतं. आणि यामध्ये आपण आता लाल भोपळ्याच्या बिया सुद्धा घालून घेतले आहे. हे सर्व आपल्याला हलकेसे असे रोस्ट करून घ्यायचे आहे. भरपूर प्रमाणात तीळ घेतला आहे, तीळमध्ये सुद्धा आपण भरपूर प्रमाणात आयर्न असतं, कॅल्शियम असतं, जे आपल्या हाडांसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी आणि हिवाळ्यामध्ये तर हमखास तिळाचा आपल्या आहारात समावेश ह असायलाच हवा. तर सर्व आपण भाजून घेतलेले आहे आणि आता आपण एका ताटामध्ये सर्व साहित्य काढून घेऊ. आता यामध्ये आता चार पाच चमचे मी तूप घालून घेतलं आहे आणि आता आपण नाचणीचं पीठ घालून घेऊ. तर नाचणीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फायबर आहे, प्रोटीन आहे आणि लो कॅलरी आहे आणि ते आपल्या हृदयासाठी आणि बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजत घ्यायचं आहे आणि अतिशय सोपे असे लाडू आहे. अगदी नवशिके जरी तुम्ही असाल तरी हे लाडू तुम्ही करू शकाल. तर थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे आपण बेसन पीठ भाजतो त्याप्रमाणे.
तर हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की हे लाडू करून खा. तर नाचणीचं हे पीठ आहे हे जरासं रुक्ष असतं, यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला भरपूर तूप घालायचं आहे. म्हणजे जवळपास मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मला हे भाजता भाजता वीस मिनटं झालेले आहे आणि आपलं पीठ असं भाजून झालेलं आहे छान आणि सुगंधही खूप छान येतोय. तर ते आपण आता सर्व पीठ एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप घालून घेतलं आहे मी आणि त्यामध्ये आपण खजूर घेतले ते यामध्ये घालून घेऊ. खजूर मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. आपण यामध्ये बिलकुल गूळ आणि साखरेचा वापर करत नाही आहोत. नैसर्गिक गोडवा असलेले खजूर आपण यामध्ये वापरतोय, त्यामुळे आपले लाडू अतिशय पौष्टिक असे होतील. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे मधुमेही आहे डायबिटीससाठी खूप फायदेशीर असे आपले लाडू बनणार आहे. तर आपण हे भाजून घेतले खजूर पिठामध्येच घालून घेत आहोत. आता आपण सुरुवातीला जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ते थंड झाले आहेत, आपण ते थोडे थोडे घालून थोडेसे असे जाडसर प्लस मोडवर असे फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला जास्त बारीक याची पूड करायची नाही, थोडंसं क्रंची असेच ठेवायचे आहे. ड्रायफ्रूट्स वाटून झाले, आता आपण खजूर आणि पीठ एकत्रच मिक्सरला फिरवून घेणार आहोत, ज्यामुळे लाडू वळण्यासाठी याला छान असं बाइंडिंग येईल. हे बघा किती सुंदर असं आपलं झालेलं आहे. असं आपण एक एक करून सर्व पीठ फिरवून घेतलं आहे मिक्सरला. आता हे सर्व आपण साहित्य एकत्र करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण मनुकासुद्धा घालून घेतला आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर तुम्ही नक्कीच घाला. आता हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आणखी अर्धी वाटीत राहिलेलं तूप आहे ते सुद्धा घालून घेते आहे. याच्यामुळे छान असं आपले लाडू वळले जातील आणि बाइंडिंगला सोपं होईल आणि अगदी सहज आपले लाडू वळले जातील. तर हातानेच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ आपलं सगळं कोमटच आहे, त्यामुळे छान असं बाइंडिंग आलेलं आहे आणि अगदी सहज असे आपले लाडू वळले जाते.
हे बघा अशा प्रकारे. तर अतिशय झटपट असे पौष्टिक असे लाडू तयार होतात. तर नक्कीच करून बघा. अशाच तुमच्यासाठी मी साऱ्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.